एकदा नारद मुनी भ्रमण करत असताना त्यांना दिसलं की सध्या गरिबी वाढत चाललेली आहे. काही गरिबीमुळे लोकांचे हाल होत आहेत तर काही लोकांकडे एवढं धन आहे की ते सात पिढ्या देखील पोसू शकतात. आणि या चिंतेने मग ते प्रभू विष्णूकडे गेले. त्यांनी भगवान विष्णूला प्रश्न विचारला, हे प्रभू, पृथ्वीवर दिवसेंदिवस गरिबी वाढत आहे. फक्त काहीच लोक खूप मोठ्या प्रमाणात धन कमवत आहेत आणि काहींना तर एक वेळचे जेवायला सुद्धा नाही. याचं काय कारण आहे? का माणूस गरीब होत चाललाय? तेव्हा प्रभू विष्णू महाराजांना सांगतात, हे बघा नारद मुनी, तुम्हाला मी हरी नावाच्या व्यक्तीची कथा सांगतो, ती तुम्ही पूर्ण ऐका. तुमचे सर्व प्रश्नाची उत्तरे यामध्ये दडले आहे. तेव्हा नारद मुनी म्हणतात, प्रभू, मी नक्की शेवटपर्यंत ही कथा ऐकेल. तेव्हा पुढे भगवान विष्णू सांगतात, एका गावामध्ये मुरलीधर नावाचे एक साधू राहत असे. एके दिवशी ते आपल्या शिष्यांना उपदेश करत असताना हरी नावाचा व्यक्ती आला. तो त्याच्या चरणाशी लोळत म्हणाला, हे गुरुवर, माझी परिस्थिती अत्यंत बिकट आहे. मला काहीतरी धनप्राप्तीसाठी उपाय सांगा. तेव्हा मग साधूने त्याला विचारले की सध्या तू कशाच्या माध्यमातून धन कमवत आहेस? तेव्हा मग सखा म्हणाला, मी माझ्याकडे म्हैस आहे आणि ही म्हैस रोज पाच लिटर दूध देते आणि ते दूध मी बाजारात नेऊन विकतो आणि त्यावर माझं घर चालवतो. तेव्हा मग ते साधू म्हणतात की ठीक आहे, दोन दिवसांनी मी तुझ्या घरी येईल. त्यानंतर आपण बघतो की साधू आपला शिष्य राघवसोबत त्या हरीच्या घरी जातात. हरीचं घर हे अगदी छोटंसं असतं, अत्यंत बिकट परिस्थिती असते. हरी त्या दोघांना घरात बोलवतो, त्या साधूचा आदर आतिथ्य करतो. त्यानंतर मग साधू प्रसन्न होऊन त्याला म्हणतात की येत्या काही दिवसामध्ये तुझ्या दारिद्र्याचा नाश होईल आणि असं बोलून मग ते तिथून निघून जातात. संध्याकाळी ते साधू आपल्या शिष्य राघवला घेऊन हरीच्या घराकडे जातात आणि हरीची जी म्हैस असते तिला पकडून आपल्या आश्रमात आणून बांधतात. सकाळी सकाळी हरी उठतो तेव्हा अंगणात त्याची म्हैस नसते. तो तिला इकडे तिकडे शोधतो पण त्याला ती कुठेही दिसत नाही. तो फार दुःखी होतो. हरीसमोर आता प्रश्न असतो की आपण आपला उदरनिर्वाह कसा करायचा. मग तो या चिंतेत असतो. तर इकडे राघव आपल्या गुरूंना विचारतो, हे गुरुदेव, हरीजवळ ती एक म्हैस होती जिचं दूध विकून तो आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करायचा, पण आपण तर त्याची म्हैस आश्रमात आणून बांधली, तर तो बिचारा आता काय करेन? तेव्हा साधू काहीच न बोलता तिथून निघून गेले. राघवच्या मनात सातत्याने तोच विचार येत होता की आपण त्या हरीसोबत चांगलं केलं नाही, पण त्यालाही वाटत होतं माझे गुरु कधीही कोणाचं वाईट करणार नाहीत, यामागे नक्कीच त्याचा काहीतरी हेतू असणार. पाच वर्ष ओलांडली. त्यानंतर एक दिवस हरी त्या साधूकडे गेला आणि त्यांना जेवणाचे आमंत्रण दिले. साधू आपला शिष्य राघव याला घेऊन त्याच्या घरी जेवणासाठी गेले असताना राघव बघतो तर ज्या ठिकाणी हरीची झोपडी होती त्या ठिकाणी आता मोठं घर आहे. त्याच्या अंगणात चार पाच गाय आणि म्हैस सुद्धा आहेत. त्याचे पूर्ण दिवस पलटले आहेत.
मग जेवण झाल्यानंतर राघव कुतूहलाने हरीला विचारतो की मागच्या वेळेस आम्ही आलो त्यावेळेस तुझी परिस्थिती अत्यंत बिकट होती, मग तू असं काय केलं की तुझी गरिबी दूर झाली? तेव्हा मग सखा सांगतो की मागच्या वेळेस तुम्ही दोघे माझ्या घरी आलात, गुरूंनी मला तुझ्या दारिद्र्याचा नाश होईल असा आशीर्वादही दिला. त्यानंतर रात्री मी झोपलो, सकाळी उठून बघितलं तर माझी म्हैस अंगणात नव्हती. मी तिला इकडे तिकडे शोधलं पण ती मला भेटली नव्हती. मी दुःखी झालो आणि चिंता करू लागलो की आता आपलं कसं होणार. मग मी नवीन कामाच्या शोधात बाहेर पडलो. मी जंगलातून लाकडे तोडून ती विकायला लागलो. त्यातील काही पैसे वाचून मी कपड्याच्या व्यापारात गुंतवणूक केली. व्यापारात मला चांगला नफा मिळू लागला. मग नंतर त्यातील पैसे वाचून मी मोठ्या शहरामध्ये जाऊन हा व्यापार सुरू केला. आता माझ्याजवळ भरपूर पैसे आहेत. त्या रात्री ज्यांनी कोणी माझी म्हैस नेली त्याचे मी खूप मनापासून आभार मानतो, कारण की जर माझी म्हैस चोरीला गेलीच नसती तर आयुष्यभर मी त्या म्हशीवर अवलंबून राहिलो असतो. नवीन काही करण्यासाठी घरातून बाहेरच पडलो नसतो. मी कुठलेही कष्ट न करता त्या म्हशीचं दूध विकायचो. वर्षानुवर्षे मी हेच करायचो. नवीन कुठलाही विचार माझ्या मनात यायचा नाही आणि नवीन काही करण्याचा मी कधी प्रयत्नही करत नव्हतो. आणि ज्या वेळेस ती म्हैस चोरीला गेली त्यावेळेस मी भानावर आलो. मला एवढंच कळलं होतं की आता आपल्याला काही करून काहीतरी करावे लागेल, नाहीतर उपासमारीची वेळ येईल. आणि गुरुचे वाक्यसुद्धा माझ्या मनात सारखं घुमत होतं की तुझ्या दारिद्र्याचा नाश होईल. या गुरुच्या वाक्यामागे देखील नक्कीच काहीतरी गूढ असेल. या सकारात्मक विचारांनी मी घराच्या बाहेर पडलो, काम शोधलं, त्यातून पैसे वाचून व्यापारात गुंतवले. नवीन नवीन कल्पना देखील माझ्या डोक्यात येत होत्या आणि मग हळूहळू माझे दिवस बदलले. मग हे सगळं ऐकून मात्र राघवला लक्षात आलं की हरी हा कुठलेच कष्ट न करता पूर्णपणे त्या म्हशीवर अवलंबून राहायचा, दुसरं कुठलंही काम करण्याचा प्रयत्न देखील करत नव्हता आणि हेच त्याच्या गरिबीचं कारण होतं. तो स्वतः कष्ट न करता इतरावर अवलंबून राहायचा आणि हेच माझ्या गुरूंनी चांगलं हेरलं आणि त्यामुळेच त्या रात्री हरीची म्हैस गुरूंनी आपल्या आश्रमात आणून बांधली. त्यानंतर राघव मग आपल्या गुरुच्या चरणावर माथा ठेवून त्यांना प्रणाम करू लागला आणि हरीनेही गुरुचे मनापासून आभार मानले. मग पुढे भगवान विष्णू नारद मुनींना सांगतात, कधीही इतरांवर अवलंबून राहू नये. दुसऱ्याच्या भरोशावर राहिलं तर आयुष्यात कधीही प्रगती होत नाही. माणसाने जर स्वतः कष्ट केले, प्रयत्न केले तर नक्कीच यश मिळतं. मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.